साधारणतः वीस एप्रिलनंतर हा रेट तुम्हाला वाढलेला पाहायला मिळेल. त्यासोबत आता इथून पुढं कोणत्या पिकांचे रेट वाढणार आहेत, तर आता सध्या जवळजवळ ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये मिरची चालू आहे. मागच्या पंधरवाड्यात साठ रुपयापर्यंत आली होती, ती आत्ता परत ऐंशी रुपये गेली आणि पुढच्या या पंधरवाड्यात जवळजवळ नव्वद रुपयाचा आकडा मिरचीचा पार होऊ शकतो. त्यासोबत गवार जे आहे, जिथं लागवड जास्त आहे अशा ठिकाणी साठ रुपयेपर्यंत गवार चालू आहे. काही ठिकाणी जिथं लागवड खूपच कमी तिथं ऐंशी रुपये नव्वद रुपये चालू आहे. तुमच्या भागा नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला बरीच पिकं अशी आहेत की जी आपण करू शकतो आणि एप्रिल महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर मे महिना, जून महिना, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यापर्यंत वेगवेगळ्या पिकांची लागवड आपण करून फायदा त्याचा अगदी पावसाळा संपेपर्यंत सुद्धा घेऊ शकतो. असेच पिकं जी शेतकऱ्यांना चांगला दर देऊन जातील, खास करून मे, जून, जुलै आणि ऑगस्ट या चार महिन्यामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कमी कालावधीची पिकं आणि मध्यमकालीन पिकं. तर ही पिकं कोणती आहेत आणि कोणत्या पिकांची लागवड कधीपर्यंत करायची आहे, त्यासोबत कोणते पिकं फायदेशीर ठरणार आहेत, कोणत्या पिकांचे दर इथून पुढं तुम्हाला उचललेले पाहायला मिळणार आहेत, हेच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्या दोन हजार चोवीसमध्ये आत्ताच्या कंडिशनला जवळजवळ काही ठिकाणी आत्ताही पाणी संपलेलं आहे, काही ठिकाणीच पाणी आहे, जसं की कॅनलचा जो काही एरिया असेल तिथंच फक्त शिल्लक आहे. आणि ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत चांगला आहे किंवा पाण्याचा सोर्स पहिल्यापासूनच चांगला आहे, ज्यांच्याकडं निवडक विहीर वगैरे आहे त्यांच्याकडंच फक्त पाणी आहे. पण बाकीचं आता बरेचसे भाग मी पाहिले तर पाण्याचं भरपूर भीषण संकट आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये तर आता टँकरसुद्धा चालू आहेत. एवढी भयानक परिस्थिती सध्याच्या कंडिशनला आहे आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये सुद्धा याच्यापेक्षा आणखी बिकट परिस्थिती पाहायला मिळू शकते. मग या अशा परिस्थितीत आपल्याला आता पिकाचं नियोजन करायचं आहे. ज्यांच्याकडे पाणी आहे तर अशा शेतकऱ्यांनी नेमकं काय काय नियोजन करायचं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळी पिकं व्यवस्थित आहे का, त्यासोबत काही वाण पण मी तुम्हाला सांगेल, तर नक्कीच त्या वाणाचा सुद्धा तुम्ही वापर करा. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे कोथिंबीर आणि दुसरं म्हणजे मेथी. हे दोन्ही पिकं मी तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये का सांगतोय, तर हे कोणतीही दोन्हीही पिकं आपल्याला सेपरेट सेपरेट करायचे नाही आहेत. तर हेच आपल्याला एखादं मुख्य पीक जर असेल तर त्या पिकामध्ये आपल्याला आंतरपीक घ्यायचं आहे. आता आंतरपीक का सांगतोय, तर सगळ्यात पहिलं लक्षात असू द्या मित्रांनो, मी सुद्धा शेतकरी कुटुंबातला आहे, तुम्ही सुद्धा शेतकरी आहात. तर आपल्याला मुख्य म्हणजे कोणतंही मुख्य पीक असेल ते जर कधी तोट्यात गेलं तर आपण पूर्णपणे तोट्यात जातो, आपल्याला प्रॉफिटमध्ये काहीही राहत नाही. आणि मग शेती करताना नेहमी आपल्याला हेच झालं आहे की आपण एक पीक करतो, ते पीक तोट्यात गेलं म्हणजे आपलं पूर्णचे पूर्ण पिरियड जो आहे, पूर्ण कालावधी झालेला खर्च, खतावर झालेला खर्च हा सगळा वायफट जातो. परिणामी आपल्याला शिल्लक काहीच राहत नाही, आहे आहे ते खिशातले पैसे पूर्णपणे संपून जातात. म्हणून तुम्ही कोणतंही पीक करा, असं म्हणत नाही की तुम्ही हेच करा तेच करा, कोणतंही पीक करा, पण त्या पिकाला आंतरपिकाची जोड मात्र द्यायला कधीच विसरू नका. आंतरपिकामधून मिनिमम जरी खर्च निघाला तरी तो आपला होणारा पिकातला मुख्य पिकातला होणारा खर्चसुद्धा सहज निघून जातो. त्यामुळं शक्यतो आंतरपीक घ्यायला शिका. आता आपल्या पिकाकडे वळूयात. तर मेथी आणि कोथिंबीर जर तुम्हाला नक्कीच तुमच्याकडे पाणी असेल, रेनपाईपची व्यवस्था असेल किंवा मिनी स्प्रिंकलरची व्यवस्था असेल तर मेथी कोथिंबीर शंभर टक्के करा. आत्तापासूनच रेट चांगल्यापैकी मिळायला लागते. आता जी नॉमिनल आपल्याला बाजारामध्ये पंधरा रुपयाला जुडी मिळते मेथी आणि कोथिंबीरची, तर मेथीची मिळते पंधरा रुपये आणि कोथिंबीरीची मिळते दहा रुपये. तर मला सध्या आत्ताच्या कंडिशनला मी जिथं आपल्या गवारीमधला जो काही माल आहे तो निघतोय तो मार्केटमध्ये नेला तर मला साधारणतः सहा ते सात रुपये मिळतात कोथिंबीरच्या जोडीला आणि जवळजवळ चौदा रुपये मिळतात मेथीच्या जोडीला. जी चौदा रुपयाला माझी विकते ती बाजारामध्ये विकते साधारण वीस रुपयापर्यंत, कधी कधी कमी विकते, परंतु दहा ते चौदा रुपये हा मला मेथीला रेट मिळतोय. म्हणजे विचार करा, माझ्या फक्त दोन दोन किलोमध्ये दोन किलो मेथीचं बियाणं आणि दोन किलो कोथिंबीरीचं बियाणं असं चार किलोमधून मला जवळजवळ चार ते सहा हजार रुपयापर्यंत आता शिल्लक राहायला लागलेत. मागच्या ज्या पंधरवाड्यामधला आपलं जे काही माल निघाला त्याच्यामध्ये साडेतीन हजार रुपये राहिले आणि आता जो आहे तर याच्यामध्ये कमीत कमी पाच हजार रुपये आरामशीर राहतील. पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा जो पुढचा लॉट असेल त्याच्यामध्ये तर आणखी राहतील, कारण रेट हा उचलतोय. त्यामुळे तुमच्याकडे पाणी असेल तर नक्कीच हे पिकं करा, पण लक्षात ठेवा हे पिकाचा रेट जो आहे हा कमीसुद्धा होऊ शकतो आणि वाढूसुद्धा शकतो. व्हॉलेटाईल मार्केट आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यानंतरचं जे पीक आहे तर हे वांगी लागवड. एप्रिल महिन्यामध्ये वांगी लागवड ही शंभर टक्के करायला पाहिजे. एप्रिलमध्ये साधारणतः पंधरा एप्रिलच्या आसपास आपली ही लागवड झाली पाहिजे. व्हरायटी निवडताना शक्यतो पंचगंगा सुपर गौरव ही शंभर टक्के निवडा जर तुमच्याकडे ती चालत असेल तर, नाहीतर तुम्ही दुसरीही व्हरायटी निवडू शकता. वांगी लागवड करताना शक्यतो लागवडीचं जे अंतर आहे हे लागवडीचं अंतर व्यवस्थित ठेवा. साधारणतः सहा बाय चार किंवा पाच बाय चार जे दोन झाडांमधलं अंतर आहे हे अंतर जास्त ठेवा, जेणेकरून परत अडचण येणार नाही. आणि उन्हाळ्या उन्हाळा तर झाला, पण पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाऊस वाढणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, तर ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस वाढल्यानंतर शेंडाळीचा त्रास होऊ नये याच्यासाठी लागवड जी आहे ही सुटसुटीत ठेवा. तुमचं झाडामध्ये जेवढी हवा खेळती राहील तेवढं उत्पादन पण चांगलं मिळेल, कीड पण कमी राहील आणि शेंडाळीला सुद्धा तेवढा प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर चौथं जे पीक आहे यामध्ये आहे मिरची लागवड. मिरची लागवड आत्ताही रेट चांगले आहेत आणि पुढेही रेट चांगलेच राहणार आहेत, त्यामुळं तुम्ही मिरची बारामाही जरी म्हटलं तरी लावू शकता. मिरचीमध्ये भरपूर सारे व्हरायटी आहेत. ए के फोर्टी सेवन आहे, तलवार आहे, त्यानंतर आणखी भरपूर साऱ्या व्हरायटी त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर कोणतीही जी आपल्या शक्यतो मार्केटमध्ये चालते, म्हणजे आता काही ठिकाणी कमी तिखटवाली चालते, काही ठिकाणी खूप तिखटवाली चालते. ज्या ठिकाणी कमी तिखट चालते तिथं तुम्ही सितारा मिरची लावू शकता किंवा इतर व्हरायटी लावू शकता. जिथं तिखट चालते तिथं तुम्ही जी फोरमधली मिरची कोणतीही लावू शकता.
ए के फोर्टी सेवनसारखी व्हरायटी लावू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही मिरची लागवड शक्यतो करा आणि शक्यतो मल्चिंग पेपरवरच लागवड करा. प्लेन प्लॉटमध्ये काय होतं की पाऊस जर पडला किंवा वातावरणामध्ये जर बदल झाला तर व्हायरस येण्याचा शक्यता ही जास्त असते आणि व्हायरस जर अटॅक लवकर जर वाढला तर तो नियंत्रण करणं, कंट्रोल करणंसुद्धा तेवढंच मुश्किल होतं. त्यामुळं शक्यतो मल्चिंगवर लागवड ठेवा, जेणेकरून व्हायरससारखी जी रोग आहेत ही लवकर येणार नाहीत आणि जरी आली तरी या पिकाकडे तुम्हाला खूप जास्त लक्ष द्यावं लागणार आहे, कारण जवळजवळ तीस टक्के लागवड जी आहे ही फक्त व्हायरस येण्यामुळेच जाते. त्यामुळं आपल्याला व्हायरसकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे आणि त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे भेंडी, पाचवं पीक. हे पाचवं पीक जे आहे हे सुद्धा बारामाही चालतं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की उन्हाळ्यामध्ये त्याची लागवड चालते का? जर पाणी जर असेल तर भेंडी लागवडसुद्धा तुम्ही करू शकता आणि त्याचा तिथं चांगला फायदासुद्धा होतो. भेंडीमध्ये तुम्ही भरपूर सारे वाण आहेत, इगलचे आता नवीन वाण येत आहेत, ती आली तरी या पिकाकडे तुम्हाला खूप जास्त लक्ष द्यावं लागणार आहे, कारण जवळजवळ तीस टक्के लागवड जी आहे ही फक्त व्हायरस येण्यामुळेच जाते. त्यामुळं आपल्याला व्हायरसकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे आणि त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे भेंडी, पाचवं पीक. हे पाचवं पीक जे आहे हे सुद्धा बारामाही चालतं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की उन्हाळ्यामध्ये त्याची लागवड चालते का? जर पाणी जर असेल तर भेंडी लागवडसुद्धा तुम्ही करू शकता आणि त्याचा तिथं चांगला फायदासुद्धा होतो. भेंडीमध्ये तुम्ही भरपूर सारे वाण आहेत, इगलचे आता नवीन वाण येत आहेत, त्यानंतर नंतर ॲडव्हान्टाची राधिका आहे, म्हणजे असे सारे भरपूर सारे वाण आहेत जे तुम्ही लागवड करू शकता, जे टॉपमध्ये उत्पादन देऊन जातात. तर ही आपली आजची ही पाच पिकं जी तुम्हाला लागवड करण्यासाठी फायदेशीर ठरतील. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पिकाची लागवड करायची असेल तर काही पिकं मी तुम्हाला सांगत आहे त्याची लागवडसुद्धा तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये डांगर आहे, भोपळा आहे, दुधी भोपळा, यानंतर चवळी आहे किंवा फ्रेंच बीन्स आहे. फ्रेंच बीन्ससुद्धा तुम्ही लागवड करू शकता. वीस बावीस रुपये जरी रेट मिळाला तरी आपल्याला तो परवडतो. याच्यानंतरची जी काही पिकं आहेत तर त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा आहे. टोमॅटोचा रेट आत्ता कमी आहे, पण साधारणतः वीस एप्रिलनंतर हा रेट तुम्हाला वाढलेला पाहायला मिळेल. त्यासोबत आता इथून पुढं कोणत्या पिकांचे रेट वाढणार आहेत तर आता सध्या जवळजवळ ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये मिरची चालू आहे. मागच्या पंधरवाड्यात साठ रुपयापर्यंत आली होती, ती आत्ता परत ऐंशी रुपये गेली आणि पुढच्या या पंधरवाड्यात जवळजवळ नव्वद रुपयाचा आकडा मिरचीचा पार होऊ शकतो. त्यासोबत गवार जे आहे जिथं लागवड जास्त आहे अशा ठिकाणी साठ रुपयेपर्यंत गवार चालू आहे. काही ठिकाणी जिथं लागवड खूपच कमी तिथं ऐंशी रुपये नव्वद रुपये चालू आहे. तुमच्या भागामध्ये गवारीचा रेट काय चालू आहे हे कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच वांगी लागवड जी आहे तर वांगी पिकाचा साधारणतः मेमध्ये चांगल्या प्रकारे रेट पाहायला वाढलेला पाहायला मिळेल. आता एप्रिलमध्ये कमी जास्त कमी जास्त राहील, दोनशे अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत हा रेट राहणार आहे. टोमॅटो जो आहे आता तीनशे रुपये सरासरी आहे, पण थोडं थांबा, लागवड आता जास्त आहे. साधारणतः वीस एप्रिलनंतर टोमॅटोमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. त्यासोबतच फ्लावर जे आहे तर फ्लावर आता रेट उतरायला लागलेत. एक महिना जवळजवळ रेट हा कमी दिसेल, त्याच्यानंतर पुन्हा फ्लावरमध्ये तेजी दिसणार आहे. तर एकंदरीत हा अंदाज, या अंदाजानुसारच तुम्ही तुमच्या पिकांची लागवड ठरवू शकता आणि शक्यतो लागवड करायला विसरू नका. तुमचं जे काही पिकाचं प्लॅनिंग असेल प्रॉपर प्लॅनिंगमध्ये उतरा.
यावर्षी भाजीपाल्याचे पैसे होणार आहेत. फक्त तो कधी करायचा आहे कधी नाही करायचा या टायमिंगला खूप महत्त्व आहे. त्यामुळं जी पिकं तुम्हाला सांगितलीत निश्चित स्वरूपात तुमच्याच्याने जे शक्य होईल ते पीक नक्की करा. सगळ्या पिकांचे पैसे शंभर टक्के होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.